रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाचाड येथे कष्टकरी महिलांना भाऊबीज भेट देऊन राजमाता जिजाऊंना मानवंदना. मावळा जवान संघटनेच्या वतीने शेकडो महिलांना साडी चोळीची भाऊबीज भेट. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जेथे अठरा पगड जातीच्या स्त्रियांचा सन्मान केला, त्या पाचाडच्या राजमाता जिजाऊ यांच्या पवित्र समाधीस्थळी मावळा जवान संघटनेच्या वतीने शेकडो महिलांना साडी चोळीची भाऊबीज भेट देऊन राजमाता जिजाऊ यांना मानवंदना देण्यात आली. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाड येथील राजमाता जिजाऊ यांच्या समाधी व परिसरात मावळा जवान संघटनेच्या वतीने भाऊबीजेच्या दिवशी आकर्षक फुलांची सजावट, रांगोळी काढली होती. शेकडो पणत्यांच्या दीपोत्सव परिसर उजळून निघाला होता. मावळा जवान संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय महाराज तनपुरे व कार्यवाहक रोहित नलावडे यांच्या हस्ते पारंपरिक रिवाजात राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. हर हर महादेव, जय जिजाऊ, जय शिवरायच्या घोषणांनी, पारंपरिक लोकगीतांनी परिसर दुमदुमून गेला होता. पाचाड, रायगडवाडी, माणगाव, महाड, पोलादपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आदी ठिकाणच्या तीनशेहून अधिक कष्टकरी महिलांचा साडी चोळी भेट देऊन अनोख्या भाऊबीजेने भेटीने महिला भारावून गेल्या. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक दत्ताजी नलावडे यांनी आपल्या व्याख्यानातून राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी यांच्या मानवकल्याणकारी कार्य, महान त्याग, प्रखर राष्ट्रीय बाणा आणि विद्वत्तेचा महिमा सांगितला.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मा साहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मा साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की मा साहेबांचा. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मा साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.
छत्रपती शिवाजी राजे झाले वीर. दासीची बाई लक्ष्मीबाई एक होती ना, दासीची बाई लक्ष्मीबाई एक होती ना. कालच्या तिशी दुसऱ्या पाठीशी कमरेला तलवार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार, भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार. जिजामातेच्या पुण्यभूमीवर पाचाड आमचे गाव, जिजामातेच्या पुण्यभूमीवर पाचाड आमचे गाव, पाचाड आमचे गाव आम्ही भगवा झेंडा लाव, पाचाड आमचे गाव आम्ही भगवा झेंडा लाव. छत्रपतीचे निशाण आम्ही नाही सोडणार, भारताचे निशाण आम्ही नाही सोडणार. छत्रपती शिवाजी महाराज की जय.